लगेच गायब झालं बाहेर.
भाऊ त्या हिरवी पिशवी कडे बघा. बघा तेव्हा आधी बघा समोर. अरे आता काय इथं दिसते झाले.
ती पांढरी पिशवी आहे का नाही? पांढरी ही. हा, त्या पलीकडे पुढं पुढं पुढं. हा, ही पुढं.
समोर आता आहे.
त्या खाली.
पुट्टा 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 आला बघ.
ते लगेच आत
कुठे गेलं का एवढ्या लवकर?
अरे ते आत जाऊन बसतोय.
काय करत ना काय मुका घेतो.
बाजूला सारखा.
अरे यायला घरी गेला बरं माणसाने. सारखं बरोबर असते.
गोणशेतच पिल्लू आहे तसं.
एक खतरनाक लावड्या आहे.
ए सरका सरका.
ए, ते दुसरे पाटीचे.
कागद काढा वाटलं तर. कागद काढा. काय कोणच आहे ना?
तो कसलं दिसतोय बघ, का असं चमकतोय.
मग
अरे कधी दिसायचं गवतात?
मग ते सांगतो तुला. मग तुला कोणच कसलं वाटलं?
मला वाटलं असं दिसत असेल गवतात. गवतात दिसायचंच नाही.
दिसतच नाही ते.
पहिलेच आपले डोळे लय तीक्ष्ण आहेत.
आणि ते बसतंय कसं बघितलं?
आणि दादाच्या
लगेच गायब झालं बाहेर.
भाऊ त्या हिरवी पिशवी कडे बघा. बघा तेव्हा आधी बघा समोर. अरे आता काय इथं दिसते झाले.
ती पांढरी पिशवी आहे का नाही? पांढरी ही. हा, त्या पलीकडे पुढं पुढं पुढं. हा, ही पुढं.
बघा इथं आलं समोर आता आहे.
त्या खाली.
पुट्टा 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 आला बघ.
ते लगेच आत
कुठे गेलं का एवढ्या लवकर?
अरे ते आत जाऊन बसतोय.
काय करत ना काय मुका घेतो.
बाजूला सारखा.
अरे यायला घरी गेला बरं माणसाने. सारखं बरोबर असते.